साक्षी,
पिशवी आणावं का इकडे का नगर?
अय साक्षी, इथं का बसली?
आलो का?
तिकडे वाट बघायला जेवायचे मला.
आता आलो बोंबलत हिंडून का?
कुठे बोललो सिरियल गावामध्ये काम होतं थोडं.
मग हिंडलेलो की बोंबलत हिंडून.
चल जेवायची.
अरे जायचंय, किती वेळ असतंय तुझं बसणं?
हे बघा बुवा, तुमची वाट बघत बसलात कवाच
ए
कुठं जायचे
आता.
बाबा
रे? राहावं दोन तीन दिवस.
एक तास झालं की तुझी वाट बघायला निघून शिनी.
नव्हे, अरे कवाच्यानं वाट बघता, गेला तिकडच गुल होत असतो. काय तुला कळत आहे का?
जायचं दोन तीन दिवस.
यावं पोटाला खावं, दहा बारा वाजत आले की आता आम्हाला जायचंय, किती जे राहावं.
आ, काम काम राहा की अजून थोडं.
अरे ह्या बस स्टँड टाकतो तरी आम्हाला घाले
पगार
मग
हा.
यायची.
गाडीचं
पगार ही आली असेल आता माझी.
कुठं मग राहा इथं, काय नाही पण पगार येऊन माझ्यापाशी राहा, मी सांभाळतो.
हा शिरडून ती झालं, पण पगार तर आणू दे की समजे समजा.
ए राम म्हण की आद्याला मा आजीला.
तुमच्या आधी म्हणले राहा राहा, तुम्ही
हा.
हा मग
होता गावात, काय काम
केलं
आईला येऊन घ्यायचं असलं घे, मला तर जाऊ दे लातूरला.
होत.
कशाला राहतो पण काय काम आहे तिकडे तरी?
नको बाबा मला. खूप दिवस झाले की रे, आठ दिवस झाले येऊन.
बरं जेवण ती केले का नाही?
हा केले जेवण हे.
केले केले आता तो जेव
केलेत का?
हा
आता उपाशी आहे. जेव जा जा
मला नाही जेवायचे. राहावं आले दोन तीन दिवस.
तू जेवण कर आणि चल,
जा सोन्या, तो जेव सोन्या.
आणि काय काम आहे तुम्हाला तिकडे?
आणि चल सोडायला तिकडं लातूरला चल सोडा मला.
चला मग राहतो जा. आणि पुन्हा गाडीवर मी कुठून येऊ?
हा हा यायचं ना, बकड यायचं येता
आणि पुन्हा तिकडून कुठून येऊ लांब?
तिकून यायचं लगेच शिराडूनला,
आधीच आमच्या आमच्या गावाला वाहन नाही भेटत.
शिराडून यायचं लगेच कळंबून यायचं. असंच कोण तर येतंय सोन्यात येतंय तुला गाडी घेऊन.
अय आजी तू तरी का
हे बाबा जाऊ दे की आता पगार आली म्हणून तिथं. मग आता पैसे पैसे तर पाहिजे की आपल्याला.
पगारीला काय करायचंय? मी आहे का? मी येतो.
साक्षीचा बर्थडे आणखी आठ दिवसाने येते पुन्हा मी.
हा
साक्षी बडे जायचं.
हा पुन्हा त्या हिचं लग्न आहे.
हा ह्या महिन्यामध्ये बड्यांचं लग्न आहे.
हा येते, हा येते आणखी दहा बारा दिवसानं.
मग पुन्हा या दहा बारा दिवसांना अजून मग मला फोन कर. हा
येताना तुला फोन करते, पुन्हा तू न्यायला ये मला.
हो तू राहा की म्हातारे आज
हा शिराडूनला
काहीतरी भांड बासन घेऊन यावं लागतं या पोरीच्या लग्नात.
यावं लागेल ना.
पुन्हा येताव की रे बाबा, तर आताच कसं आहे बसायचं आठ दिवस इथं, आपापलं बघावं लागल की.
राहायचं असतंय तिला करमत नाही अगं. तू कोणतरी असलं की घरी एकटीच असते.
हं, हसते ती आहे
आहेच ना तू आहे, साहेब आहे, नवनाथ आहे.
मी कामाला हे जे गेले. हम्म
नवनाथ तर कुठं दिवा लावाय जातेत, घरीच असतेत.
हम्म चला चला
हा चला चला
चला
चला. अय त्यांच्या भाकर भाकरी बांधली का नाही त्यांनी?
चल बाबा, आता बारा एक वाजले.
भाकरी बांधली बाबा बांधली.
भाकर
हा चला
हा बांधली बांधली.
बांधली वाटत आहे ना, बांधली का नाही?
चला
नाही बी बांधली तर कुठं जायचं रे, कुठं सासरवाच आहे कुणाला.
चला त्यांच्या पिशवी होती.
चला घे मा पिशव्या घे.
बरं थांबा आणते.
हा ना जा.
आता एवढं लांब चलत जातो का ग?
हा जाता त्या नेते ना तिथपर्यंत.
आता फाट्या आता फाट्यापासून वाहन भेटत नाही.
वाहन नाही तिथपर्यंत जाता, तिथून आणखी पाऊस उठतय.
आण पिशव्या लवकर.
येत रे बाबा लवकर ये तू बी.
ए ए, जायचं होतं की थोडं.
अरे यायचंय की आता उद्या परवा दिवशी आणि त्या पोरीच्या लग्नाला.
उद्या परवा दिवशी. मग काय बनाय जाणे जायचं अजून.
हा तसं नाही जावं लागतं.
कशाला?
पैसे पाहिजे की पगार तरी आल्यावर.
मी येतो की पैसे.
हा मग ये कंच होईल की तो आल्याशिवाय तर आम्ही कसं येणार आहे.
अय आण पै पिशव्या लवकर. जेवण केलं का दोघींनी पण?
केले केले.
केले केले समजा जेवला ते.
हा.
जेवण करून तुझी वाट बघत बसला.
मी काम होत थोडं
किती आता इथंच बारा वाजू लागले.
काम होतं, पैसे येणार होते माझे, तिकडे गेलतो कामाचे.
हम्म. तुला रात्री सांगितलं होतं मला लवकर जायचं ये म्हण.
आणले आणले का पैसे? भाकर ते घातले का साहेब?
पाणी पाहिजे का
पाणी दिले त्यांनी.
केलं.
हा
आई तुला?
केले.
दे पिशव्या. हा येऊ का मी सोडू लागा?
हम्म. हा चल चल
हा हा चला
हा
तिथपर्यंत चल.
चले बाबा चल चल उशीर व्हायला लागलाय.
चल.
द्या का पिशव्या?
जा मग टाटा.
हा
आता टाटा.
टाटा. बसा बस.
बेकडे उशीर.